लाडक्या बहिणींना नमस्कार. KYC म्हणजे नेमकं काय आणि या eKYCचं काय चालू आहे गोंधळ सगळं? आत्ताच म्हणजे 31 डिसेंबर 2025 रोजी लाडक्या बहिणींचा एक हप्ता पडला आणि सगळा गोंधळ उडाला. गोंधळ असा होता की खूप साऱ्या महिलांना हप्ताच पडला नाही, तर का KYC success झाली नाही म्हणून महिलांची KYC झाली नाही. आता आपल्याला माहीत आहे KYC करण्यासाठी काय काय प्रॉब्लेम आले. पहिला प्रॉब्लेम होता टेक्निकल प्रॉब्लेम, website hang, form भरत गेलो, 5-10 मिनटं थांबलं की वेबसाईट पूर्ण डब, परत 10-15 मिनटांनी थांबलो की वेबसाईट बंद, इकडून तिकडून वेबसाईट सुरू झाली की OTP नाही. OTP समजा कुणाचा OTP आला तर अर्धा एक तास थांबा, तोपर्यंत पुन्हा वेबसाईट हँग. तर अशा खूप साऱ्या टेक्निकल प्रॉब्लेम आला. खूप साऱ्या महिलांचा असा प्रॉब्लेम होता की OTP येतच नव्हता. खूप महिला होता अशा की त्यांचा OTP आलाच नाही. अशा काही महिला आहेत की त्यांची KYC successful झाली पण त्यांना देखील हप्ता आला नाही. काही महिलांच्या चुका झाल्या, सक्सेसफुल झाल्या पण चुका झाल्या, त्यांचा देखील हप्ता आला नाही. तर मला एकच सांगायचं आहे, आतापर्यंत तुम्ही नोव्हेंबरपर्यंत हप्ते जे रेग्युलर टाकले, इथपर्यंत तुम्ही जी KYC का केली नाही? इथपर्यंत सगळे महिला रेग्युलर होते, तुम्ही आधार कार्ड घेतले, पॅन कार्ड घेतले, त्यांचे पतीचे आधार कार्ड घेतले, बँक खाते घेतले, तर एवढे खाते घेऊन देखील तुम्हाला ही eKYC करायची गरज काय होती? तुमचं मत होतं की खूप सारे फ्रॉड लोकं आहे, तर ही योजना सुरू झाल्यापासून 2-3 महिन्यात जे फ्रॉड होते तुम्ही सगळे काढले. आणि फ्रॉड करणारे हे सामान्य लोक नसतात, हे असतात मिसळ भेसळ, म्हणजे ज्या लाडक्या बहिणीशी संबंधित लोकं आहेत तेच लोक एवढी हिंमत करू शकतात. सामान्य लोक 1500 रुपयासाठी एवढी हिंमत करणार नाही. तर झाली ती KYCची गोष्ट. तर KYC आता ऑक्टोबरमध्ये खूप साऱ्या लोकांना केली, त्यांचे देखील हप्ता पडला नाही. तर KYC करण्याचा फंडा काय आहे माहीत आहे का तुम्हाला महिलांनो? ही योजना एकतर हळूहळू बंद करण्याचा फंडा आहे, एकदम योजना बंद करू शकत नाही. जर एखादी महिला निकाशामध्ये बसत नसेल, तुम्ही तिला मेसेज करा, मेल करा, तुम्ही त्या या निकाशामध्ये बसत नाही त्या कारणाने तुमची योजना बंद करत आहे. तुम्ही देताय का काही? काहीच नाही. कुणाला पैसे देताय नाही देते कोणत्याही महिलेला माहीत नाही. तर तुम्ही सांगताय रिझन फक्त आता KYC तारीख दिली तुम्ही, डेडलाईन 31 डिसेंबर 2025 आणि त्याच दिवशी हप्ता टाकला. आता मला एक सांगा, जर 25 डिसेंबर 2031 तुम्ही KYCसाठी डेडलाईन दिली 5-6 वाजेपर्यंत आणि त्याच दिवशी हप्ता जमा झाला, हे शक्य कसं झालं? तुम्हाला अगोदरच माहीत होतं किती महिलांना पैसे टाकायचे आहे, किती महिला पात्र करायचे आहे, किती महिला अपात्र करायचे आहे. आणि 31 डिसेंबरच्या अगोदरच ही पूर्ण वेबसाईट हँग होत होती. रात्री बेरात्री महिला 4-4 5-5 दिवस अशा लाईन लावत होत्या KYC सेंटरसमोर. तरी KYCवाला तो बिचारा म्हणायचा की सध्या वेबसाईट डाऊन आहे, वेबसाईट डाऊन आहे. एवढ्या या वेबसाईटवर डाउनलोड असून देखील तुम्ही डेडलाईन का दिली? आता तुम्हाला जर ही योजना चालवायचीच होती तर तुम्ही याला डेडलाईन देऊ नका ना. जे पात्र तुम्हाला वाटतं ना, तुमच्या निकाशामध्ये जे आहे गोरगरीब महिला आहेत त्यांना द्यायचं, तर गोरगरीब महिलांना KYC करायला तुम्ही डेट वाढवून द्यायला पाहिजे का? तुम्ही बंद का करता? कारण की तुमचा हेतूच आहे की ही योजना हळूहळू बंद करायची आहे. आता सरकारचं ड्युरेशन संपत येईल म्हणजे योजना बंद करायची असं काही आहे का? तर मला एक सांगायचं, जी ही योजना सुरू केली होती तेव्हा तुम्ही 1500 रुपये जाहीर केले. 1500वरून 2100 3000 रुपये नको एवढे महिलांना, 1500 रुपयेवर ते सफिशियंट आहे. पण तुम्ही आहे तेवढे तर पैसे द्या ना. आज गोरगरीब एवढ्या महिला आहे, शेतकरी आहे, आदिवासी महिला आहे, जंगलामध्ये राहतात, शेतीमध्ये राहतात, दूर राहतात, गावामध्ये येण्यासाठी त्यांना 5-5 6-6 किलोमीटर पायी पायी यावं लागतं आणि त्यांना KYC म्हणजे काय असतं, त्यांच्याकडे इंटरनेट मोबाईलचं साधन नसतं. तर या अशा परिस्थितीत तुम्ही डेडलाईन देता ही योग्य नाही. कारण की या महाराष्ट्रामध्ये आपण बघतो की खूप गोरगरीब असे लोक आहेत, त्यांना या योजनेची खूप गरज होती. तुम्ही ही योजना बंद करण्याचा हा हेतू ठाम केला. तर महिलांना एकच विनंती आहे.